तुम्ही आमदार होताना जेव्हा जयकुमार गोरेनं मदत केली म्हणून आमदार झाला, तेव्हा जयकुमार गोरे पालकमंत्री नव्हता. सातत्याने मी आपल्या सगळ्यांना सांगेन मनापासून, जी भूमिका बाळासाहेबांनी घेतली, कदाचित आपण लोक अनेक जण म्हणताय असं का बाळासाहेबांनी केलं, पण मला बाळासाहेबांबद्दल आनंद आहे, अ- अभिमान आहे आणि बाळासाहेबांच्या निष्ठेबद्दलही मला अभिमान आहे.
जरी ते भावनेच्या भरात असं बोलले तरी भाजपनं मला पाडलं असं काय मी त्यांच्यावर आरोप करणार. येणारी निवडणूक एकोणतीसची ही सांगोल्या शिवसेनेचा उमेदवार निश्चितपणे निवडून येईल. जो उमेदवार पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेब देतील तो शिवसेनेचा उमेदवार या ठिकाणी निवडून येईल, एवढं मी खात्रीनं सांगतो.
उमेदवार शिवसेनेचाच असणार एकोणतीसचा.
उमेदवार शिवसेनेचाच असेल.